हाय फ्रेंड्स, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण घर बदला बघू ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एका गावात धनीराम नावाचा एक श्रीमंत माणूस राहत होता. त्याच्या घराच्या डाव्या बाजूला एक लोहाराचं घर होतं आणि उजव्या बाजूला राहत होता एक सुतार. दिवसभर लोहाराच्या घरातून येणारा घणाचा आवाज ऐकून धनीरामचे कान किटून जायचे. दुसऱ्या बाजूने सुताराच्या घरातून लाकूड कापण्याचा आवाज. धनीरामला याचा फारच त्रास व्हायचा. आवाजाने त्याला काहीच सुचायचे नाही आणि धड झोपही यायची नाही. काय करावे बरे? धनीरामने बरेच दिवस विचार केला. मग एक दिवस त्याने लोहाराला आणि सुताराला बोलावले आणि सांगितले, तुमच्या घरातून इतका आवाज येतो की मला झोपसुद्धा येत नाही. तुम्ही दोघांनी आपली घरे बदला पाहू. त्यांच्या बदल्यात मी तुम्हाला हवे तेवढे पैसे देईन. ठीक आहे, आम्ही तसेच करू, असे म्हणून दोघेही तिथून निघून गेले. थोड्याच वेळात त्यांनी आपले सामान गाडीत भरले आणि त्यांना तिथून निघालेले पाहून धनीराम अगदी खुश झाला. बरे झाले दोघांनी घर रिकामी केली. आता तरी मला चांगली झोप घेता येईल, असा विचार करून तो झोपायला गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी धनीरामच्या घराच्या डावीकडून आणि उजवीकडून परत तसेच आवाज यायला लागले. धनीरामला काहीच समजेना. त्याने आपल्या नोकराला काय चाललंय ते बघायला पाठवले. परत येऊन नोकराने सांगितले, साहेब, दोघांनीही आपापली घरे बदललेली आहेत. लोहाराच्या घरात आता सुतार राहतोय आणि सुताराच्या घरात आता लोहार राहतोय.